चला, हे काय भेंडीची भाजी घालून कशाचा बघू,
हा हा.
काल म्हणल्या
ते तर चांगला असेल अशी इच्छा आहे पप्पांची. कशाच आहे?
दोडका.
काल म्हणल्या मटण नका, आज इच्छा उद्याला खायची,
दोडका आहे आणि भात तर गरम होतोयच.
हा.
उद्याला इच्छा खायची त्यांची मटण झालेली आहे, त्यामुळे कसं म्हणलं खावा.
बघूया, चालतंय. चला खाऊयात दणकटून, मग भेटू तुम्हाला चटकून.
ठीक आहे खाणार.
स्पेशल केल्याबद्दल thank you आहे, आभार आहे मम्मीचा, आभार माना चांगलं
लसूण खावा देत.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
बनवल्याबद्दल.
सगळ्यात पौष्टिक लसूण आहे, खावा चार पाकळ्या.
चला मग good night.
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही, समाधान वाटते वाटते शहाणी.
Hello guys, good morning, welcome to my new blog. साहेबांची रिटर्न चाललेलं आहे आम्ही वापस घरी. माकडदोंडी मस्तपैकी आज जरा ऊन येईल असं वाटतंय, काय माहीत, परत काय सांगू शकत नाही. वारा पण सुटलेला आहे, त्यामुळं काय डाऊट मारतंय, डाऊट. चला साहेबांना हलका करू आणि घरी जाऊ आणि परत आपल्या ड्युटीला जाऊ. चला. शैनी, अरे बाप, तर पावसाचं वातावरण झालेलंच आहे. चला जाऊ, पटकन चहा पिऊ, फ्रेश होऊया. अरे बापरे, काय म्हणले? ओके बॉस, चला जाऊ आता ड्युटीला. आमचे साहेब पसरल्यात गुटीला, निवांत पसरिंग, निवांत, ना हालचाल ना काय, निवांत, ना डोळं पण उघडं ना आता. हवा इकडनं येते ना खिडकीतनं, मस्तपैकी पसरलाय नुसता का टकना, नो रिॲक्शन. चला जाऊ, झोपलाय गरगरीत एकदम. आवरला का? डबा भरायचा तयार चालू आहे, चला घेऊन जाऊ. गाईज आज जरा ऊन दिसतंय बघा मस्तपैकी, ऊन पडायलाच पाहिजे, थोडं तरी ऊन पाहिजेलच. तर आता वाजलेले 7:45 वाजत आलेत. मला काम करायचं आहे, जे की झाडू मारायचा, लाती पुसायचं आहे. मम्मी गेले बाहेर, मम्मी आणि पप्पा. तर बघूया कधी येतात. तसं त्याच्या अगोदर मला आवरून जायचं आहे दुकानाला. आणि साहेबांनी नेहमीप्रमाणे बघू शकता इथं पसऱ्या मांडलेल्या आहे, पसऱ्या. हां, गुड मॉर्निंग, गुड नाईट. अगं बापरे,
क्या मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
गुड नाईट म्हणलं लगेच पसा. ओ हो हो, फुंदकारा सोडला. झोपायचं आहे तुला माकड तोंडी, देऊ का घालू का धोंडी. चला माझ्या लोहरो झोपलायस, असू द्या, कामं करू आणि मग तुम्हाला भेटतो.
200
काय बघताय, चला जेवायला या.
200 रुपये काय?
असं सांगतो जेवताना मी बरोबर.
ताटले घे, प्लेट घे.
मस्त जेव गरमागरम आणि मग तुम्हाला भेटू. बघूया जेवायला काय काय केलं आज मम्मीनं स्पेशल.
असं थंडी आहे, थंडी आहे, पाऊस सकाळी पडते म्हणलं.
पाऊस सकाळ जाणं पडतोय म्हणून पप्पांची काही इच्छा दिसते, एकदम दाट इच्छा.
केले गरम गरमच आहे का?
गरम गरमच आहे, पण काय स्पेशल हे बघितलं पाहिजे ना. चला तर नेहमीप्रमाणे मम्मीनं दमदार बनवलेला आहे चपाती आणि गरम भाकरी तर आहेतच. स्पेशल बघू शकता भेंडीची भाजी आहे.
ते म्हणणार स्पेशली भेंडीची भाजी आहे का म्हणणार.
मग भाज्या वेगवेगळी असते त्या स्पेशल म्हणजे काय अजून अजून याच्यापेक्षा स्पेशल आपण मटण अंडी दावत नाही ना दुसरं, त्यामुळं
न म्हणणार त्यांना जाणार हो. हां, हे महत्वाचं आहे ती काय.
आता कधी तर करू आणि मग दाखवू, कधी तर करा मटण आणले तरी.
कारण
बड़ा हरामी हो बेटा।
का हां हां
चला हे काय भेंडीची भाजी घालून कशाचा बघू, ते तर चांगला असेल अशी इच्छा आहे पप्पांची.
काल म्हणल्या
कशाच आहे?
दोडका.
काल म्हणल्या मटण नका, आज इच्छा उद्याला खायची आहे.
दोडका आहे आणि भात तर गरम होतोयच.
हां
उद्याला इच्छा खायची त्यांची मटण झालेली आहे, त्यामुळे कसं म्हणलं खावं.
बघूया, चालते. चला खाऊयात दणकटून आणि मग भेटू तुम्हाला चटकून.
ठीक आहे, कांदा.
स्पेशल केल्याबद्दल thank you आहे, आभार आहे मम्मीचा, आभार माना चांगलं बनवल्याबद्दल.
लसूण खावा घेतला.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे।
सगळ्यात पौष्टिक लसूण आहे, खावा चार पाकळ्या.
चला मग गुड नाईट.
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान मट्टी मट्टी शहाणी.
तर मॅडम आलेल्या मोबाईलवर आणि आम्ही आता झोपाच्या मूडमध्ये आहे. हा व्लॉग बंद करूया पटकन, चटकन बंद करून पटकन झोपूया. बर बसूया आपण, थकलोय आपण. आत बघतोय काळा काहीतरी, आत बघतोय. बर चला व्लॉगला संपूया इथं आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.